पुण्यात भर रस्त्यात लघुशंका करणाऱ्या गौरव आहुजाला जामीन मंजूर, सतरा दिवसानंतर तुरुंगातून सुटका. शहरातील येरवडा परिसरात भर रस्त्यात आपली अलिशान कार थांबवून दारूच्या नशेत लघुशंका करणाऱ्या गौरव आहुजाला अखेर जामीन मंजूर झाला आहे. त्यामुळे उद्याच गौरव आहुजा तुरुंगातून बाहेर येऊ शकतो. येरवडा लघुशंका प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या गौरव आहुजाला पुणे सत्र न्यायालयाकडून अटी आणि शर्तीवर जामीन मंजूर करण्यात आला आहे. सात मार्च रोजी गौरव आहुजाने भर रस्त्यात लघुशंका करण्याचं कृत्य केलं. पुण्यात वाघोली परिसरामध्ये बी एम डब्ल्यू कारने जात असताना एका तरुणाने येरवड्यातील शास्त्रीनगर चौकात रस्त्याच्या मधोमध गाडी थांबवली. त्यानंतर रस्त्याच्या कडेला लघुशंका केल्याचा व्हिडिओ शनिवारी नऊ मार्च रोजी व्हायरल झाला. त्यानंतर सर्वत्र संताप व्यक्त झाल्यानंतर पोलिसांनी त्याच्याविरोधात कारवाई केली होती. आता सतरा दिवसांनी त्याला न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. पुण्यातील येरवडा परिसरात काही दिवसांपूर्वी गौरव आहुजाने भर रस्त्यात मद्यप्राशन करत लघुशंका केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर पुण्यासह सर्वच ठिकाणाहून गौरव आहुजा विरोधात संताप व्यक्त करण्यात आला. तसेच या प्रकरणी पुणे पोलिसांनी सुमोटो दखल घेत फिर्याद दाखल केली होती. त्यानंतर या प्रकरणी दोन आरोपींना येरवडा पुणे पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणातील मुख्य आरोपी गौरव आहुजाला आज जामीन मंजूर झाल्याने आता तो तुरुंगातून बाहेर येणार आहे. पुण्यातील लघुशंका प्रकरणी गौरव मनोज आहुजा वयवर्ष पंचवीस राहणार एन I B M रस्ता कोंढवा आणि त्याचा मित्र भाग्येश प्रकाश ओसवाल वयवर्ष पंचवीस राहणार मार्केट यार्ड याच्या विरोधात सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. दरम्यान गौरव आणि त्याचा मित्र भाग्येश यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान गौरव मनोज आहुजा यांनी व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माफी मागत मी आठ तासात पोलिसांसमोर हजर होईन असं म्हटलं होतं. Bureau report, S B N Marathi, Pune.